श्री स्वामी समर्थ. नवरात्री दोन हजार चोवीस यंदाच्या वर्षीच्या म्हणजे दोन हजार चोवीस या वर्षामधल्या नवरात्रीमध्ये येणारे नऊ शुभ रंग कोणते आहेत ते आपण पाहूया. तर दिवस पहिला, पहिली माळ आहे तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, रंग आहे पिवळा, येलो. त्यानंतर दिवस दुसरा, दुसरी माळ चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, रंग आहे हिरवा. दिवस तिसरा, तिसरी माळ पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार शनिवार, रंग राखाडी, ग्रे कलर.
ग्रीन,
त्यानंतर चौथा दिवस, चौथी माळ सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे रविवार, रंग नारंगी म्हणजेच ऑरेंज. त्यानंतर दिवस पाचवा, पाचवी माळ सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, रंग पांढरा म्हणजेच व्हाईट. त्यानंतर दिवस सहावा, सहावी माळ आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, रंग लाल म्हणजेच रेड कलर.
त्यानंतर
त्यानंतर पुढे दिवस सातवा, सातवी माळ नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार बुधवार, रंग रॉयल ब्ल्यू. पुढे दिवस आठवा, आठवी माळ दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, रंग गुलाबी म्हणजेच पिंक कलर. त्यानंतर दिवस नववा, नववी माळ अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे शुक्रवार, रंग आहे जांभळा म्हणजेच पर्पल कलर. तर हे होते यंदाच्या नवरात्रीतले नऊ शुभ रंग. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्या.